श्री स्वामी समर्थ. श्रीपादांच्या जन्मापासून त्यांना पुरेसे दूध मिळत नव्हते. तेव्हा सुमती महाराणीने आपल्या वडिलांना विचारले असता ते म्हणाले, श्रीपाद समस्यांचे परिष्कार करण्यातच नसून समस्या निर्माण करण्यात पण पटाईत आहे. सगळे कालाधीन आहे व काळ श्रीपादांच्या अधीन आहे. दत्तांनी उत्पन्न केलेल्या समस्यांचा दत्तच परिष्कार करतील. कुठलाही जीव अंधकार सदृश तामसी वृत्तीचे निरसन करून संशय, कृतार्थ, व्याघ्रभाग इत्यादीचा त्याग करून श्रीपाद श्रीवल्लभांचा अनुग्रह प्राप्त करतो. एकदा हिमालयातील श्री सच्चिदानंद अवधूत नावाचे महात्मा श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेण्यास पीठिकापुरात आले. त्यांच्यासमोर श्रीपादांच्या दुधाची समस्या आली. अवधूतांनी श्रीपाद श्रीवल्लभच दत्त असल्याची पंचमहाभूतांकडून साक्ष दिली. तेव्हा अप्पलराजांनी गोदानाचा स्वीकार करू केला व श्री दत्तप्रभूंची दुधाची समस्या निवारण केली. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये.